वसमत शहरालगत असलेले लालबहादूर शास्त्री विद्यालयाचे दोन दिवसीय वार्षिक स्नेह संमेलन अगदी थाटा माटामध्ये साजरा झाले आहे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री बालाजी चव्हाण होते तर प्रमुख उपस्थिती म्हणून श्री कास्ते ए डी ए आय वसमत श्री मांद्रमकर ए आय वसमत श्री नलगे केंद्रप्रमुख सी पी एस वसमत तर डॉक्टर सातपुते डॉक्टर पडोळे डॉक्टर दासरे तिन्ही माध्यमांचे मुख्याध्यापक आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रारंभ प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून माता सरस्वती आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून उद्घाटन करण्यात आलेले आहे या कार्यक्रमाच्या प्रास्ताविक व श्री संदीप चव्हाण यांनी केले आहे यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय सन्मान करण्यात आलाय बालकलाकारांनी विविध मराठी हिंदी गाण्यांच्या तालावर ठेका धरत प्रेक्षकांच्या या ठिकाणी मंत्रमुग्ध केलेल्या आहे प्रेक्षकांना यावेळी पालक व नागरिकांनी या बालकला बाल बालकलाकारांच्या कलागुणांचे कौतुक करून भरभरून दाद दिली आहे या सांस्कृतिक कार्यक्रमास तबला वादक दीपक पांचा हार्मोनियम गंगाधर खैरे यांनी संगीताची साथ दिली या प्रसंगी डॉक्टर पडोळे डॉक्टर नलगे यांनी मनोगत देखील या ठिकाणी व्यक्त केले आहे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतलाय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवराज कदम श्री ज्ञानेश्वर नारवाडे पंकज मुलकीकर चौधरी तर, तर आभार श्री मारुती कोरडे श्रीमती श्यामा गरुडकर यांनी मांडलेले आहेत पाहूयात या संदर्भामध्ये शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी तर पालकांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात ते या संदर्भात काय म्हणतात मी सचिन मधुकर लाटकर लालबहादूर शास्त्री विद्यालयात प्राचार्य या पदावर कार्यरत आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आपली शाळा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे शैक्षणिक गुणतेबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन आपण करतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकोपा बंधुत्व राष्ट्रप्रेम उत्पन्न करण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे नक्कीच याचा भावी आयुष्यात विद्यार्थ्यांना लाभ होईल धन्यवाद माझी मुलगी क्लास थर्ड ते इंग्लिश मिडियम मध्ये आहे आणि या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये हा जो कालचा कार्यक्रम झाला अतिशय सुंदर कार्यक्रम झाला चव्हाण सरांचा आणि त्या पूर्ण स्टाफचं जे आहे त्यांचं अतिशय सुंदर या ठिकाणी एकूपता जाणून घेते मुलांच्या विकासासाठी आणि एकंदरीत शाळेच्या विकासासाठी आणि आपल्या तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी ही शाळा अतिशय सुंदर मुलांना गोमध्ये आणत असते कालच्या कार्यक्रमामध्ये विशेष जाणवलं की त्यांचं नियोजन अतिशय सुंदर शिस्तबद्ध होतं जसं हे शिस्तबद्ध होतं तसंच त्याचप्रमाणे मुलांच्याही विकासामध्ये त्यांनी विकास होईल याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे फ्युचर कास्टिंगमध्ये शाळेचं भविष्य आणि आपल्या तालुक्यातल्या मुलांचं भविष्य हे नक्कीच चांगलं असेल पुढच्या कार्यक्रमासाठी शाळेला शुभेच्छा देतो हॅलो एव्हरी माय सेल्फ प्रमोद डोंबे वर्किंग ऍज अ प्रिन्सिपल लाल बहादूर शास्त्रीय विद्यालय वसमत आर स्कूल इज नोन ॲज एल बी एस इन हिंग डिस्ट्रिक्ट एव्हरी इयर वी कंडक्ट डिफरंट ऍक्टिव्हिटीज फॉर द स्टुडंट्स to help them grow in different aspects of learning. This year too, we have conducted an annual function in our school and named it as Jankar on the 29th April and 1st of May. As the president of our school, Mr. Sandeep Chavansar always wishes to do something great for the parents and their uh, children. Participation in annual function offers a multitude of benefits to children as significant milestone in the academic calendar. They provide unique platforms for students to exhibit their talents and creativity. Far beyond mere events, these occasions are powerful pedagogical tools where learning extends beyond the classroom and contributes significantly to the growth of child's holistic development.